आता नवरदेवासाठी आता आलंय फरमान, आता कसं काय करावं? नवरदेव कुठे आहेत? नवरदेव, नवरदेव, नवरदेवाला वाटलं माझं आठवणच नाही काय की, पण तुमच्याशिवाय शोभा आहे का? नवरदेवाचे मित्र आणि परिवार, मित्र परिवार, नवरदेव आणि मित्र परिवार यांनी स्टेजवर यायचे असे विनंती. बर. नवरदेव, कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, महिला मंडळ तुमच्यासाठी बसलाय, एवढे सर्व रसिक बांधव तुमच्यासाठी बसलेत, तुम्ही स्टेजवर यावं ही विनंती आहे. हाय की नाही राजा? कार्यक्रम त्यांचा आहे की नाही? एवढा मोठा कार्यक्रम साहेबांनी मला एवढ्या 2-3 जिल्हा सोडून बोलवलंय, ती खास इथं काय जागरण गोंधळ पार्टी नव्हत्या का? कोमल पाटोळेच पाहिजे, कशा पायी पाहिजे? हा, नवरदेव, नवरदेव, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे. हाय का सुरात? हाय? चल ग सखे, नवरदेव, नवरदेव, जय हो. या सर्व मित्र परिवार कलवाऱ्या बाजूला व्हा, नाही तर नवरदेव भील. कलवाऱ्या गेल्या बाजूला या. सर्व नवरदेवाचे मित्र, त्यांच्यावरती प्रेम करणारे स्टेजवर यायचे सर्वांनी. तुम्ही नाचावं म्हणून मला गरीबाला 2000 रुपयाचं बक्षीस आहे. टावेल नाही, ती टोपी, ती टोपी घालू द्या ना डोक्यात, त्याशिवाय नवरदेव कसं वाटतील ते? टोपी झाली पाहिजे डोक्यामध्ये. हा, आणि नवरदेवासाठी खास गाणं मी राखीव ठेवलेलं आहे. या, काय झालं? नवरदेव तुम्ही धाडस दाखवायचं तेव्हा हे धाडस वाटेल. नवरदेवाने लाज आहे पण तुम्हीच लाजता होय. हा बघा, डोक्यावरती टोपी चढवली आहे. तेरे जैसा यार कहाँ.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. चला. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. वा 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 वा, आमचं महिला मंडळ आलंय वर. वा गो वा, पैसा आला पैसा. तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. हो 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 हो. नवरदेवाचे मित्रमंडळ काय कमी आहेत का? तुम्ही हाताने कळ काढली त्यांचं नाव सांगू. आता अजितदादा पवार साहेब यांची कमिटी स्टेजवर यावं लागते. 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय. काय काय नाव त्यांचे सांगा मला. संकेत, संकेत, कुठंतरी संकेत येतोय, कुठतरी आहे ते. संकेतजी सोनवणे, वैभव काळे आणि अजित पवार साहेब यांनी स्टेजवर यायचं आहे. शुभम महाले, ओमकार मडवई आणि चिक्या. चिक चिके, चिके ते म्हणतात मी नाही. कुठे चिके दादा? चिके दादा, एकच वादा, पळून गेला तिकडं दादा. त्या का तिकडे लांब गेले ते का ते. ऋषिकेश काटे, ऋषिकेश, किती सुंदर नाव आहे ऋषिकेश. बेहायचं नसतंय, कारण डान्स केल्याशिवाय सुट्टी नाही. आणि अजित दादा पवार मित्र परिवार स्टेजवर यायचा आहे. अजित दादांचे मित्र आणि परिवार यांनी स्टेजवर यायचं आहे.
आले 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 बघा, राजेशाही काम आहे त्यांचं. चिक्या नाही दिसत त्यांच्यामध्ये. चिक्या, हा चिक्या दादा, लपायचं नसतं, व्हायचं ते होऊ दे ना तर कोर्टात जाऊ दे. आकाश बेटा नीली झील किनारे, चंदा को आकाश पुकारे. कुठे आकाश? आकाश, क्या बात, किती सुंदर नाव आहे. आकाश नाव आहे, त्या आकाशामध्ये चंद्र आणि तारे आहेत, असे ते आकाश आहेत. विश्वजित पवार, विश्वजित किती सुंदर नाव आहे, विश्वाला जिंकणारा विश्वजित. वड पाचची तोफा वाजलाय. विश्वजित पवार साहेब कुठे आहेत? चिक्या, चिक्या दादा, चिक्या गेला, चिक्याला पण जाणार नाही. तुम्हाला वाटतं का ते लपलंय? लपत नाही ते, ते जरा निरोप द्यायला गेले तिकडं. आले तेव्हा का आले. या या स्टेजवर या. सारा जमाना छोड़ के आई, खुद से नाता तोड़ के आई, बैठा नीली झील किनारे, चंदा को आकाश पुकारे. कुठे चिक्या? चिक्या काय ध्यानातला जायना म्हणून म्हणायचं आहे. एवढा मित्र परिवार उभा आहे, चिक्या कोणाच्या पार्टीचा आहे? अजय दादा पवार, प्रशांत माळी. बघा अजित दादा पवार मित्र परिवार, तुम्ही जर इथंच अशी साथ सोडल्यावर पुढं कसं जायचं? नाचायसाठी भीत असतील का कुठं? त्याला जिगर पाहिजे, जिगर दाखवता आला पाहिजे. आला आला चिक्या भाऊ बी आला आला आहे का? विश्वजित बसले तिकडच. आले आले आले, जोरदार टाळ्या. विश्वजित पवार, पवारच ना? हा. योगेशजी गोरे या जरा मोरे. कुठे आहेत योगेश गोरे? सर्व तरुण परिवार आहे आणि गाणं सुद्धा तसंच वाजायचं आहे.
ला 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 ला. पवन काळे, पवनजी काळे, सावरगावचे, सावरगावचे दाजी. तो का पाया पडतंय, कसं हुशार आहे. पाया पडत पण तिकडे कोलांटी उडी जाईल. हा, सावरगावचे दाजी, काय बया दाजी, कुठे दाजी? नाना कोंडले, सावरगावचे दाजी. दाजींनी यायचं आहे पुढे. दाजीबा, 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 हात सोडा, दाजीबा, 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 हात सोडा, दाजीबा, हात सोडा, दाजीबा. वाघोबा, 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 वाघोबा. आता हे तरुण पिढीला नाचायचंय. वाघोबा, रंग पाहायला असतो, प्यायला नसतो. जसं जग चाललं आहे तसं चालायचं असतं आणि ह्या तरुण पिढीला देवाकडे ओढायचं असतं, पण त्यांच्या मनाजोगं एवढं तरी वागायचं असतं. नाही ना? म्हणू का मग गाणं? म्हणू? वाघोबाई ते त्यांना भ्यावं लागतंय मला. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 रा ला ला, ला रा ला रा ला ला ला, ला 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 ला, ला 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 ला. प्यार वाला, प्यार वाला. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना. चलो. होऊ द्या धिंगाणा. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना, वो दिन कभी ना आए. मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना, वो दिन कभी ना आए. यारा तेरी नवरदेव, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. दमानी, दमानी, दमानी. ओहो. ओहो. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. वाघोबा, जाऊ नका, इकडे या, इकडे या. धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या, बानूच्या, बानूच्या नादी फसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला. हो, हो, बारीक झालं पाहिजे, बारीक, बारीक, बारीक. वाघोबा निघून गेलं. आली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
बारीक बारीक.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात. हळू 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 चल ग काळू लिंबुनी बनात. काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं.
चांगलं. चांगलं.
येळकोट येळकोट. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई, झाली नजर काळूबाई.